नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण मका, पेरू, गहू, सोयाबीन आणि कापूस बाजाराची माहिती घेणार आहोत. बाजारातील पेरूची आवक कमी झाली आहे, तर दुसरीकडे पेरूला चांगला उठाव आहे. वाढते ऊन आणि हंगाम संपल्यात जमा असल्याने पेरूची आवक मागणीच्या तुलनेत कमी दिसतीये, त्यामुळे पेरूचे भाव टिकून आहेत. सध्या पेरूला बाजारात वाण आणि गुणवत्तेप्रमाणे तीन हजार ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. बाजारातील पेरूची आवक कमीच राहण्याचा अंदाज आहे, त्यामुळे पेरूचा बाजारभावही टिकून राहील असा अंदाज पेरू बाजारातील व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे. गव्हाचे बाजारभाव टिकून आहेत. बाजारात गव्हाची आवक चांगली आहे, मात्र गव्हाला उठावही मिळतोय, त्यामुळे गव्हाचे भाव टिकून आहेत. महत्त्वाच्या गहू उत्पादक राज्यांमध्ये बाजारात सध्या हमी भावाच्या दरम्यान गहू विकला जातोय, तर इतर राज्यांमध्ये गव्हाचे भाव काहीसे अधिक आहेत. सध्या बाजारात गव्हाला वाण आणि गुणवत्तेप्रमाणे दोन हजार चारशे ते दोन हजार आठशे रुपयांचा भाव मिळतोय. बाजारातील गव्हाची आवक आणखी महिनाभर चांगली राहण्याचा अंदाज आहे. त्यानंतर गव्हाची आवक कमी होत जाईल, यामुळे दरालाही काहीसा आधार मिळेल असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. बाजारामध्ये सध्या रब्बीचा मका विक्रीसाठी येतोय. यंदा खरीप आणि रब्बी दोन्ही हंगामात मका लागवड आणि उत्पादन वाढले होते. बाजारातील मक्याची आवकही चांगली आहे, त्यामुळे मक्याच्या दरावर काहीसा दबाव आलाय. सध्या मक्याला बाजारात सरासरी दोन हजार ते दोन हजार तीनशे रुपयांचा भाव मिळतोय. महत्त्वाच्या रब्बी मका उत्पादक भागातील आवक चांगली आहे. मक्याची बाजारातील आवक आणखी काही आठवडे टिकून राहण्याचा अंदाज आहे, त्यामुळे काही आठवडे मक्याच्या भावात काहीसे चढ उतार दिसू शकतात असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. देशातील बाजारात सोयाबीनचा भाव मागील काही आठवड्यांपासून कमी जास्त होताना दिसतोय. मागील आठवडाभरापासून दर पातळी काहीशी स्थिरावली आहे. बाजारातील सोयाबीनची आवक कमी झाली आहे, तर गाळपासाठी सोयाबीनला मागणी कायम आहे, पण पुढे सोयाबीनचे भाव दबावतच आहेत. याचा परिणाम दरावर दिसून येतोय. सोयाबीनला आजही बाजारात चार हजार ते चार हजार चारशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. बाजारातील सोयाबीनची आवक पुढील महिनाभरात आणखी कमी होईल असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. देशातील बाजारात शुक्रवारी बेचाळीस हजार गाठी कापूस विक्रीसाठी आला होता. देशातील बाजारात पहिल्या सहा महिन्यात शेतकऱ्यांनी दोनशे एक्कावन्न लाख गाठी कापूस विकलाय. त्यामुळे पुढच्या काळात बाजारातील आवक आणखी कमी होणार आहे. त्यामुळे सीसीआयची विक्री कशी राहते यानुसार कापूस बाजारभाव बदलताना दिसतील. सध्या बाजारात कापसाला सरासरी सात हजार तीनशे ते सात हजार आठशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. पुढच्या महिन्याभरात कापसाच्या भावात काहीसे चढ उतार दिसू शकतात असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे.